रस्त्याच्या कडेला झुडपांचं साम्राज्य, झुडपांमुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ, बांधकाम विभागाचे दुर्लक्ष. तालुक्यात 136 पेक्षा अधिक गावांचा समावेश असून गावागावांना जोडणारे अनेक ग्रामीण रस्ते आहेत, ज्या रस्त्यांच्या दोन्ही बाजूस मोठ्या प्रमाणात झाडे झुडपे वाढली आहेत आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघात होऊन नागरिकांना स्वतःचा जीवही गमवावा लागू शकतो. तरी देखील बांधकाम विभागानं या समस्येकडे पाठ फिरवल्याचं लक्षात येतंय. रस्त्याच्या दोन्ही बाजूंना झाडे आणि झुडपे अयोग्य पद्धतीनं वाढल्यानं दृष्टीच्या समस्या, वाहतूक कोंडी, ध्वनी प्रदूषण यांसारख्या समस्या ब्रम्हपुरी तालुक्यातील गांगलावाडी ते मालडोंगरी, गांगलवाडी ते गोगाव, गोगाव ते तळोधी, गांगलवाडी ते मुडझा, कुर्झा ते अनवरगाव, ब्रम्हपुरी ते वडसा इत्यादी रस्त्यांवर अयोग्य पद्धतीनं झाडे झुडपे वाढल्यानं मोठ्या प्रमाणात अपघाताचा धोका निर्माण झाल्यानं नागरिकांनी स्थानिक प्रशासनाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अयोग्य वाढीमुळे दृश्यांमध्ये अडथळे निर्माण होतात, ज्यामुळे अपघाताचा मोठा धोका वाढला आहे. झाडे आणि झुडपे वाढल्यानं वाहनांच्या चालकांना रस्ता आणि इतर वाहनं स्पष्ट दिसत नाहीयेत, ज्यामुळे अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. झाडं जास्त वाढलेल्या असल्यामुळे रस्त्याचा काही भाग अडवला गेलाय, ज्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण होतीये. वाढलेली झाडं आणि झुडपं रस्त्याच्या कडेला असल्यामुळे पायाभूत सुविधांना, उदाहरणार्थ पथ दिवे, वीज खांब यांना देखील अडथळा निर्माण करण्यास कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे तालुक्यातील नागरिकांनी रस्त्यावरील झुडपे लवकर साफ करून समस्या दूर कराव्यात अशी मागणी केली आहे. Times of Maharashtra news करता ब्रम्हपुरी तालुका प्रतिनिधी रुपेश देशमुख यांचा रिपोर्ट.